नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. पावसाळ्याचे दिवस सुरू झालेत, काहीतरी गरम गरम खावंसं वाटतंय, तर मग मी ही तुमच्यासाठी कांदा भजी घेऊन आली. हे अगदी Tricks आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. इथे मी एक खोलगट बाऊल घेतलेला आहे. आता लक्षात ठेवायचे, जेव्हा आपण भजी करणार आहोत तेव्हा नेहमी असं खोलगटच भांडं घ्यायचं, ताटात वगैरे भजीचं पीठ अजिबात मळायचं नाही. आता त्याचं कारण मी पुढं सांगणार आहे. आता इथे चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे. एक वाटी इतकं बेसन पीठ घट्ट दाबून घेतलेलं आहे मी. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा, दोन ते तीन हिरव्या मिरच्या त्यासुद्धा बारीक चिरून घ्यायच्यात आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता त्यानंतर एक चमचा ओवा मी छान हातावर असं चोळून टाकलेला आहे. आता हे सर्व कोरडे जिन्नस एकत्र व्यवस्थित करून घ्यायचे आहेत, कारण व्यवस्थित कांदा देखील सुटसुटीत झाला पाहिजे. त्यानंतर आपण नुसतं पाणी घालून हे पीठ भिजवणार आहोत. थोडं थोडं पाणी घालून छान हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आणि आता हे पीठ दोन ते तीन मिनटं एकाच पोझिशनमध्ये छान फेटून घ्यायचं आहे. आता त्यामुळे काय होतं बघा, आता जसं बेसन पीठ दिसतंय आणि दोन ते तीन मिनटानंतर अगदी फसफसल्यासारखं मस्त असं बेसन पीठ दिसतं. आता ही दुसरी ट्रिक आहे. पहिली ट्रिक आहे खोलगट भांडं घेणं आणि दुसरी ट्रिक आहे दोन ते तीन मिनटं छान पीठ फेटून घेणं. अगदी मस्त फसफसलंय बघा पीठ. आता फक्त चिमूटभर सोडा टाकायचा आहे, नाही टाकला तरी काहीच हरकत नाही, पण अगदी आता मी तुम्हाला पहिल्यांदा हे भजी दाखवते म्हणून चिमूटभर इतका सोडा घातलाय. आता सोडा घातल्यानंतर पुन्हा एकदा छान असं फेटून घ्यायचं आहे. आता मी एका साईडला गरम तेल करायला ठेवलेलं आहे. चला आता भजी सोडूयात. आता सुरुवातीची भजी सोडताना माझा कॅमेरा ऑन करायचा राहिला आहे, तर समजून घ्या प्लीज. आता बाकीचे भजी आपण घालून घेऊयात. आता जेवढे भजी बसतील तेवढे भजी ह्यामध्ये घालायचे आहेत. तुम्ही एकदम स्पंजी आणि छान असे फुगलेले भजी होतात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप सुंदर भजी होतात हे. आता जेवढे बसतील तेवढे मी ॲडजस्ट करून भजी इथे बसवलेले आहेत. आता भजी भाजताना गॅस मोठा कधीच ठेवायचा नाही, मीडियम फ्लेमवरच भजी छान असे फ्राय करून घ्यायचे. ही तिसरी ट्रिक समजून घ्या. तर मोठा गॅस केल्यामुळे काय होतं, वरनं तर भजी छान असं भाजल्यासारखे वाटतात, परंतु आतनं कच्चे राहतात. आणि एकदम स्लो गॅस ठेवला तर आतमध्ये तेल मुरलं जातं भजीमध्ये, त्यामुळे मीडियम फ्लेमवर छान असे भजी फ्राय करून घ्यायचे आहेत. खूप स्पंजी होतात हे भजी, तर अशा प्रकारे नक्की करून बघायचे आहेत. आता मस्तपैकी फ्राय होत आलेले आहेत भजी. आता चौथी ट्रिक ऐकायची आपल्याला. चौथी ट्रिक अशी आहे, जेव्हा भजी छान फ्राय होत आलेले असतात तेव्हाच आपण मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. आता मिरच्या ह्याच्यासाठी तळून घ्यायच्यात भज्यांमध्ये का भज्यांना छान असा तिखटपणा येतो, त्यामुळे भजी आपले तळत आले की म मिरच्या टाकायच्या आणि मस्त अशा फ्राय करून घ्यायच्या. तर तुम्ही पाहू शकाल मस्तपैकी मिरच्या फ्राय होत आल्यात. परंतु जेव्हा आपण मिरच्या टाकतो तेव्हा थोडासा गॅस मोठा करायचा, का तर शेवटच्या टप्प्यामध्ये भजींमधलं जे तेल असतं ते पूर्णपणे निघून जातं. खूपच सुंदर भजी होतात हे, तुम्ही नक्की करून बघायचे आहेत. आता ह्या तळलेल्या मिरच्या आपण काढून घेतोय आणि मिरच्या काढल्या काढल्या त्याच्यावर थोडंसं मीठ टाकायचं. आता हे भजी देखील आपण पूर्णपणे तेल नितळून घेणार आहोत. आता हे भजी आपले पूर्णपणे तयार झालेले आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं आमचं आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि मी सांगितलेल्या ट्रिकनुसार नक्की भजी ट्राय करा आणि तुम्ही केलेले भजी कसे झाले आहेत ते देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चला मग, वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी मिरची भजी कसे करायचे ते दाखवणार आहे आणि ते सुद्धा ट्रिकनुसार. तर धन्यवाद.